एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. वरुण सरदेसाईंच्या प्रश्नावरुन राडा, आदित्य ठाकरे भिडले. शंभूराज देसाई म्हणाले, तुमच्या नाकाला मिरच्या का झोंबल्या? मुंबई वांद्रे परिसरात 42 एकर जमीन डिफेंड लँड संरक्षण विभागाच्या मालकीची असल्यामुळे 9483 झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन रखडलेलं आहे. ही लक्षवेधी ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई यांनी विधानसभेत मांडली. त्यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांच्या उत्तरावर ठाकरे गटाचे आमदार चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून येते. तर ठाकरेंच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी देखील विधानसभेत आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. शंभूराज देसाई यांनी म्हटले की मला यात अधिक खोलात जायचे नव्हते, पण आता माझ्याकडे अपूर्ण ब्रीफिंग आहे. मला नम्रपणे सांगायचं आहे, 2019 ते 2022 या वर्षात या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारने केंद्राकडे केलेला नाही. मंत्री शंभूराज देसाई यांनी असं म्हणताच विधानसभेत प्रचंड गदारोळ झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर शंभूराजे देसाई यांनी म्हटले की तुम्ही 2019 ते 2022 पर्यंत काय केलं याबाबत सांगा. एकदाही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही. त्यावेळी कोणाचं सरकार होतं? 2022 साली eknathshinde मुख्यमंत्री झाल्यानंतर 4 वेळा आम्ही पत्र दिली. तुम्ही काय केलं? आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा, असं म्हणत शंभूराज देसाई यांनी आक्रमक भूमिका घेतली. मी 2019 ते 20 या वेळेत पाठपुरावा झाला नाही हे म्हटलंय. जर मी कोणाचं नाव घेतलं नाही तर मग एवढी नाकाला मिरच्या लागायचं कारण काय, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की 50-50% जागा हे शक्य नाही, म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय, पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही. आणि म्हणून माझा हे काय आहे की एक सचिव इकडचा सचिव पत्र देतो त्याला, तिकडचा पॉइंटेड प्रश्न असा आहे, किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार?
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा.
मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. 2017 पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत. आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझं एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही NOC मिळू? मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का? बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही, एवढा माझा प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं, पण जेव्हा आता माझ्याकडं अपुरं ब्रिफिंग आहे, अपुऱ्या ब्रिफिंगमुळं त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत. मला नम्रपणानं सांगायचंय, 2019 ते 2022 या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला? तुम्ही काय म्हणला?
उत्तर द्या, शांत बसा. उत्तर घ्या ना, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
ह्यांनी काय विचारलं? ह्यांनी काय विचारलं?
नाही नाही, उत्तर घ्या.
अरे ह्यांनी काय विचारलं?
नाही नाही नाही, आदित्यजी, आदित्यजी, असं नाही.
ह्यांनी काय प्रश्न विचारला?
उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल. असं नाही, असं नाही. ओ आदित्यजी, नाही नाही, उत्तर घ्यावं लागेल ना.
काय काय हा काय गद्दार, काय संबंध?
नाही नाही, आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं 19 ते 22?
मंत्री महोदय, उत्तर द्या.
अरे 19 ते 22 काय झालं? अरे 19 ते 22 काय झालं सांगा ना.
नाही नाही, खाली बसा, खाली बसा. अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा. मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे 19 ते 22 काय झालं?
हा
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही.
हा,
कोणाचं सरकार होतं 19 ते 22? उलट 22 तारखेला माननीय एकनाथ, 22ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 4 वेळा आम्ही पत्र दिली.
उत्तर घ्या, उत्तर देत, खाली बसा ना.
मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
नाही, उत्तर नंतर देतो, नंतर.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
आपण उत्तर घेऊ द्या. खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
आमची काय लाज करता? अरे आमची काय लाज करता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा.
तुम्ही काय केलं ते सांगा ना.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.